नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हिंदी विरोधातील मोर्चात एकत्र दिसणार आहेत. पाच जुलै रोजी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर याविषयीची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. आज संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यापूर्वी त्यांनी ट्विट करत दोन्ही ठाकरे एकत्र येणार असल्याचं सूतोवाच केलंय. तर पत्रकार परिषदेत दोन्ही भाऊ मनाने एकत्र आल्याचा दावा त्यांनी केलाय. हिंदीच्या नावाने तिसरी भाषा लादली जाते, हे ओझं मुलांना पेलवणार नाही, हे शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. अनेक राज्यातील तज्ज्ञांचं हे मत आहे. आमचा हिंदीला विरोध नाही, पण फक्त महाराष्ट्रात हिंदी लादता येत नाही, गुजरातला यातून वगळलंय. मराठी भाषेसाठी विकासासाठी काम करणाऱ्या संस्थांनी यावर काम सुरू केलंय. या संस्थांनी राज आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली असेल. सरकार म्हणतंय सादरीकरण देतो, पण याचं नेपथ्यकार कोण आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. तर याचा राऊतांनी दाखला दिलाय आणि हिंदी लादण्याच्या निर्णयामागे डोकं कुणाचं असा अप्रत्यक्ष सवाल देखील त्यांनी यावेळी केलाय. पहिली ते चौथी या प्राथमिक इयत्तांसाठी हिंदी सक्ती योग्य नाही. सरकारने तिथे हिंदीचा हट्ट करू नये, पण पाचवीपासून हिंदी भाषा येणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे. आज देशात पंचावन्न टक्के लोक हिंदी बोलतात. आज देशात दुसरी कोणतीही भाषा इतक्या मोठ्या प्रमाणात बोलली जात नाही. मराठी, कानडी, मल्याळम आणि बंगाली या भाषांचा वापर ठराविक लोकसंख्येकडून केला जातो. त्यामुळे हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी व्यक्त केलंय. इयत्ता पहिली ते तिसरी पर्यंत विद्यार्थ्यांना तिसऱ्या भाषेचं मौखिक शिक्षण दिलं जाईल असं सांगितलं गेलंय. इयत्ता पहिली आणि दुसरी करता आपले शिक्षण बांधव मौखिक शिक्षण विद्यार्थ्यांना देतील, तर पुस्तके ही शिक्षकांसाठी असतील. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातही तिसऱ्या भाषेबाबत हे लिहिलेलं आहे अशी माहिती भुसे यांनी दिली आहे. तसंच तृतीय भाषेची पुस्तकं, या भाषेचं लिखाण, या भाषेचं अध्ययन हे इयत्ता तिसरीपासूनच होणार आहे अशी माहितीही दादा भुसे यांनी दिली आहे. त्यामुळे आता एकीकडे विरोधक, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ आणि साहित्यिक यांनी देखील हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता सरकार याबाबत नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात सध्या हिंदी भाषेची सक्ती आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावर राजकारण चांगलंच तापलंय. यावरून आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यावरून मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यात शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीचे धोरण महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच स्वीकारलं होतं.
डॉक्टर माशेलकर समितीचा इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीने शिकवल्या पाहिजेत असा प्रस्ताव ठाकरे यांनीच कॅबिनेटमध्ये स्वीकारला होता. मात्र महापालिका निवडणूक जवळ आल्याने काही जण या मुद्द्याचं राजकारण करतायत असा टोला मंत्री सामंत यांनी यावेळी शिवसेना ठाकरे गटाला लगावलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची चाहूल लागली आहे. येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या तयारीला राजकीय पक्ष लागलेत. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणत्या शिवसेनेला मतदार पसंती देणार हे ठरणार आहे. तर त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पक्ष मजबूत करतायत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा नाशिकमध्ये मोठा धक्का बसलाय. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह आठ माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती विलास शिंदे यांनी दिली आहे. मुसळधार पावसाने महाराष्ट्रात पूरस्थिती निर्माण केली असून पश्चिम विदर्भाला पावसाने झोडपलंय आणि यवतमाळ जिल्ह्यात पावसानं तिघांचा बळी घेतलाय. वर्ध्यात दोघा चुलत भावांचा वीज कोसळून मृत्यू झालाय, तर यवतमाळमध्ये एका रासायनिक कंपनीत शुद्धीत कोसळून एक महिला ठार झाली आहे. वाशिम, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील नद्यांना पूर आल्यानं शेतजमिनीचं मोठं नुकसान झालंय. अकोल्यातील बाळापूर शहरात तीन नद्यांचं पाणी शिरल्यानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. तर कोल्हापूर, नांदेड, गोवा इथेही पावसाचा जोर कायम आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरेशी जोडलेले कोणतेही अस्सल भारतीय उत्पादन जागतिक स्तरावर जात असताना त्याची मूळ ओळख जी आहे ती टिकून राहावी आणि त्या उत्पादनासोबतच भारतीय संस्कृती आणि परंपरा देखील जागतिक स्तरावर पोहोचावी हाच यामागचा उद्देश आहे असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय. प्राडा नावाच्या विदेशी फॅशन ब्रँडने कोल्हापुरी चपलेची हुबेहूब नक्कल करून ती स्वतःच्या नावाने बाजारात आणली. या विरोधात युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी आवाज उठवलाय. सोशल मीडियावर देखील देशभरातून यावर पडसाद उमटताना दिसतात. तर मात्र प्राडा कंपनीकडून अद्याप कोणताही प्रतिसाद पाहायला मिळालेला नाहीये. कंपनीने आपली चूक वेळेत सुधारून कोल्हापूरची अस्सल ओळख न लपवता कोल्हापुरी चप्पल बाजारात आणली तर आम्ही स्वागतच करू असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय. शेकडो हजारो वर्षांच्या आपल्या संस्कृतीची, कलाकृतींची अशी नियमाबाह्य नक्कल करणाऱ्या कंपन्यांना योग्य वळण लावण्यासाठी भारत सरकारनेही ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. तसंच ग्राहक म्हणून आपणही याविरुद्ध आवाज उठवून अशा कंपन्यांना वेळीच त्यांची चूक सुधारण्याचा भाग पाडलं पाहिजे असं संभाजीराजे छत्रपती यांनी यावेळी म्हटलंय.
इराण इस्रायल युद्ध थांबल्यानंतर अमेरिकेच्या ट्रेड वॉरकडे जगाचं लक्ष लागले. अमेरिका आणि चीन दरम्यान ट्रेड वॉर सुरू असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठा निर्णय घेतलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेने चीनसोबत करार केला असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच भारतासोबत लवकरच खूप मोठा करार होणार असल्याचे संकेत त्यांनी दिलेत. बिग ब्युटिफुल बिल कार्यक्रमात बोलताना ट्रम्प यांनी हे विधान केलंय. तर भारतासोबत मोठा करार होणार असल्याच्या आपल्या भाषणात व्यापार करारांचा उल्लेख करताना डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हणालेत की अमेरिकेसोबत प्रत्येकजण करार करू इच्छितो आणि कराराचा भाग बनू इच्छितो. काही महिन्यांपूर्वी ट्रेड डीलसाठी कोणी रस घेईल का असा प्रश्न विचारला होता. तर आता आम्ही कालच चीनसोबत करार केला आहे. आम्ही काही चांगलं करार करत आहोत. आम्ही आणखी एक महत्त्वाचा करार करणार आहोत. कदाचित करार भारतासोबत हा करार असणार आहे, तो खूप मोठा करार असेल असंही त्यांनी म्हटलंय. भारताचा स्टार फलंदाज सूर्यकुमार यादवचे रुग्णालयातील फोटो पाहून त्याच्या चाहत्यांना धक्का बसलाय. भारत इंग्लंड कसोटी मालिका सुरू असतानाच सूर्यकुमार यादवला हॉस्पिटलच्या बेडवर पाहून क्रीडा चाहत्यांची चिंता वाढली आहे, कारण बांगलादेश दौऱ्याला मुकण्याची शक्यता सध्या आहे. भारत इंग्लंड कसोटी मालिका सुरू असताना दुसऱ्याच बाजूला स्टार फलंदाज सूर्यकुमार यादव याच्यावर जर्मनीत शस्त्रक्रिया पार पडली. चौतीस वर्षीय सूर्यकुमार यादव भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार आहे. रोहित शर्माने निवृत्ती घेतल्यानंतर त्याच्याकडे भारतीय संघाची धुरा आहे. असं असताना ऑगस्ट महिन्यात भारतीय संघ बांगलादेश दौऱ्यात टी ट्वेंटी सामने खेळणार आहे. अशा स्थितीत सूर्यकुमार यादवला हॉस्पिटलच्या बेडवर पाहून चाहत्यांना धक्का बसलाय. पण सूर्यकुमार यादव जर्मनीत स्पोर्ट्स हर्नियावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली आहे. याबाबत सूर्यकुमार यादवने स्वतः माहिती दिली आहे. सूर्यकुमार यांनी सांगितलंय की लाईफ अपडेट, पोटाच्या खालच्या उजव्या भागात स्पोर्ट्स हर्नियाची शस्त्रक्रिया झाली आहे. तर यशस्वी शस्त्रक्रियेनंतर मी बरं होण्याच्या मार्गावर आहे हे कळवताना आनंद होतोय. क्रिकेटच्या मैदानावर परतण्यासाठी उत्सुक आहे. ओडिशातील पुरी येथे जगन्नाथ रथयात्रेत सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने लोक जमलेत. भगवान जगन्नाथाच्या वार्षिक रथयात्रेसाठी किनारपट्टीवरील तीर्थक्षेत्र पुरीचे किल्ल्यांमध्ये रूपांतर करण्यात आले, जिथे सुमारे दहा हजार सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आलेत. याशिवाय देखरेखीसाठी शहरातील विविध ठिकाणी दोनशे पन्नासहून अधिक कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आले, असं एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलंय. तर सर्वांना सुख आणि समृद्धी लाभो. भगवान जगन्नाथांच्या रथयात्रेवर पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत असं म्हटलंय, भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेच्या शुभ मुहूर्तावर सर्व देशवासियांना माझ्या शुभेच्छा. श्रद्धा आणि भक्तीचा हा पवित्र सण प्रत्येकाच्या जीवनात आनंद, समृद्धी, सौभाग्य आणि चांगले आरोग्य घेऊन येवो अशी माझी इच्छा आहे. जय जगन्नाथ असं त्यांनी यावेळी म्हटलंय. तर या होत्या आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.